आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
खमताणे येथे बैल पोळा सण उत्साहात साजरा. आपला भारत हा कृषीप्रधान देश आहे. कृषी क्षेत्रात मोठ्या प्रमाणात यांत्रिकीकरण झालं असलं तरी बैलपोळ्याचे महत्त्व अजूनही कायम आहे. शेतकऱ्यांसोबत वर्षभर शेतात राबणाऱ्या बैलांचा एकमेव सण पोळा श्रावण महिन्यात अमावस्येच्या दिवशी दरवर्षी मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. बैलांप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी पोळा सण साजरा केला जातो. घरोघरी मातीच्या बैलांची पूजा करत पोळा सणाच्या आदल्या दिवशी बैलांना आमंत्रण देण्यात येतं. बैल वर्षभर शेतात राबतात, शेतकऱ्यांना बैलाची साथ असते, म्हणून बैलाला शेतकऱ्यांचा मित्र म्हटलंय. शेतकऱ्यांना त्यांच्याप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी हा सण साजरा केला जातो. शेतकऱ्यांच्या दारासमोर बैलजोडी हमखास दिसून येते. सकाळपासून शेतकऱ्यांनी बैलांना आंघोळ घालून सर्जाराजाची सजावट करण्यात येते. नंतर बैलाच्या खांद्याला हळद आणि तुपाने शेकतात. त्यांच्या पाठीवर नक्षीकाम केलेली झूल, सर्वांगावरून गेरूचे ठिपके, शिंगांना बेगड, डोक्याला बाशिंग, गळ्यात कवडे आणि घुंगरांच्या माळा, नवीन वेसण, नवा कासरा, पायात चांदीच्या करदोड्याची तोडे, शिंगांना रंगीबेरंगी बेगड, डोक्याला बाशिंग, गळ्यात कवड्या आणि घुंगरांच्या माळा, नवीन व्यसन आणि कासरा चढवला जातो. गावातून सर्व बैलजोड्या वाजंत्री, सनई, ढोल ताशे वाजवून भव्य मिरवणूक काढतात. हनुमान मंदिरापर्यंत ही मिरवणूक आणली जाते. हनुमान मंदिरातून थेट मंदिराच्या परिसरात बैलांना घेऊन प्रदक्षिणा घालाव्या लागतात. ढोल ताशांच्या गजरात फटाक्यांची आतिषबाजी करत सुवासिनींच्या हाताने सर्जाराजाची पूजा करून मालकांचे औक्षण करून गोड पुरणपोळीचा नैवेद्य व बाजरीचे रोट बैलांना अर्पण करण्यात येतात. डिजिटल जमान्यात बैलांसाठी नानाविध प्रकारच्या सजावटीच्या वस्तू बाजारात दाखल झाल्याने तरुणांनी होऊ दे खर्च म्हणत बैलांचा साज शृंगारासाठी नवनवीन वस्तूचा वापर केला. यावर्षी सर्जाराजाची औरच होती. खमताणे येथे मोठ्या उत्साहात बैलपोळा सण साजरा करण्यात आला. बागलाण वृत्तांतासाठी बापू बागुल.